आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
आपल्याला सांगतो की पाठीमागे फेब्रुवारी महिन्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील हे अनगर या ठिकाणी दुय्यम निबंधक ऑफिसच्या ओपनिंगसाठी आले होते. आल्यानंतर त्यांनी सांगितलं की येणाऱ्या कालावधीमध्ये <clears throat> आपण नगरपालिका, नगरपंचायत या ठिकाणी गतिमान सरकार किंवा गतिमान कामं करण्याच्या दृष्टीने आपण नगरपालिका असतील किंवा नगरपंचायतीच्या कार्यक्षेत्रामध्ये आपण एक अपर तहसीलदारची निर्मिती करणार आहोत महाराष्ट्रभर. ते त्याच वेळेस मालकांनी मागणी केली आणि राधाकृष्ण विखे पाटलांनी त्यावेळेस डिक्लेअर करून टाकलं की मी येणाऱ्या कालावधीमध्ये अनगरला अपर तहसील कार्यालय देतो. त्याचा उद्देश असा आहे की त्या ठिकाणी नगरपंचायत आहे. जर नगरपंचायत इतर ठिकाणी असेल तर त्या ठिकाणी प्राधान्य दिलं जातं. आता प्रचार असा केला जातो की कुरुलला, कामतीला, बेगमपूरला व्हायला पाहिजे, काहीच हरकत नाही. पण मी माझ्या संसद विवेकबुद्धीला पटवून घेतलं की बाबा अनगर या ठिकाणी नगरपंचायत झालेली आहे, त्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय होत आहे, त्याच्यानंतर तिथं दुय्यम निबंधक ऑफिस झालेले, कारखाना आहे, एक शहराच्या दृष्टीने भाग वाढायला लागलेला आहे, त्या ठिकाणी एक अपर तहसीलदार असावा असं वाटलं म्हणून आपण त्या ठिकाणी केलं. जर उद्या पाठीमागे आपल्या दोन तीन दिवसापूर्वी आपल्या खासदार, नवीन खासदार प्रणितीताई शिंदे आणि राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक हे म्हणले कुरुल, कामती आणि बेगमपूरला व्हायला पाहिजे, काय हरकत नाही. हे विशेष बाब म्हणूनच आपण केलेलं आहे. हे कार्यालय मंजूर करत असताना भारतीय जनता पक्षाचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, अर्थमंत्री म्हणून अजितदादा आहेत आणि विशेष बाब देण्याचा अधिकार पूर्ण मुख्यमंत्र्याला आहे, यांनी आपल्याला मंजूर केलेले. हीच काम मुंडे साहेब, महाडिक साहेबांनी आणि प्रणिती शिंदेंनी करावं. त्यांना मी आमदार, स्थानिक आमदार यांना त्यांनी पाहिजे त्या ठिकाणी त्यांना शिफारस दिली किंवा मी त्यांच्या बरोबरीने राहील. मला का नको वाटतंय का कुरुल कामती माझ्याच मतदारसंघातील आहे. परंतु एक प्रश्न असा पडतो की विरोधासाठी विरोध किती करावा. जर कुरुल कामतीला तुम्हाला हे कार्यालय झालं तर चांगलं वाटतंय, अनगरा नको आहे. मग जर कुरुल कामतीला कार्यालय झालं तरी मोहोळच्या बाजारपेठेवर परिणाम होणार नाही का? मोहोळचे दुकानदार बंद पडणार नाहीत का? राजन पाटील किंवा आम्हाला स्थानिक आमदारांना विरोध करण्याच्या उद्देशानेच तुमची ही फक्त भूमिका आहे, ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.